आज आमदार श्रीजया चव्हाण यांना जे तुम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे त्यामागचं कारण काय आणि काय म्हणून तुम्ही निवेदन दिलेलं आहे?
मागील आम्ही युवा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणमध्ये आम्ही आस्थापनामध्ये काम करत आहे. त्या आस्थापनामध्ये काही महिन्यापासून आज आमचा कालावधी फेब्रुवारीच्या एंडला आमचा संपणार आहे. तर हे कालावधी वाढविण्यासाठी आम्ही वारंवार आमदार साहेबांना, मंत्री साहेबांना हे निवेदन देत आहे की आमचा काराकाळ म्हणजे हे वाढवा म्हणून, काराकाळ वाढवा म्हणून. यासाठी आम्ही प्रत्येका वारंवार आम्ही प्रयत्न करीत आहे. कारण काय ते आम्ही जेव्हा निवेदन देत आहोत याचा पाठपुरावा काय होत आमच्यापर्यंत येत नाही. आम्ही याबद्दल आणि सांगतो की आम्ही मुख्यमंत्री साहेबापर्यंत हे जे निवेदन पोचवावं म्हणून हे आम्ही श्रीजयाताईंना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आपण प्रशिक्षण घेऊन जे कामाला लागलेले त्याचा अनुभव आतापर्यंत तुम्हाला काय आलेला आहे?
सर, प्रशिक्षण घेऊन आम्हाला प्रशिक्षणामध्ये आम्हाला 3 महिने झाले सर. डिसेंबरच्या स्टार्टिंगची आमची जॉईनिंग आहे. अद्याप 3 महिने होत आहेत सर, पण आमचं पेमेंट काय आतापर्यंत झालेलं नाही आहे. त्यामुळं आम्ही श्रीजयाताईंना या पद्धतीने निवेदन दिलेलं आहे की आमचं जे मागील रखडलेलं पेमेंट आहे ते थोडं आमचं तुर्तता करून घ्यावं, कारण आतापर्यंतच्या हिंगोली जिल्ह्यातल्या सर्व प्रशिक्षकांना आणि आमच्या अगोदर ज्यांची जॉईनिंग झालेली आहे त्यांना पण प्रशिक्षकांना मानधन भेटलेलं आहे. आमची अशी विनंती आहे की आम्हाला आमचं जे मानधन आहे ते लवकरात लवकर द्यावं.
तुम्ही कशा पद्धतीनं या प्रशिक्षण घेऊन भरतीमध्ये सामील झालात?
आम्ही ते युवा प्रशिक्षणात आजच्या जेव्हा वेबसाईटवर ओपन झाली होती तेव्हा त्यावेळेस फॉर्म वगैरे अप्लाय केले होते. त्यानंतर एखाद्या म्हणजे आस्थापनेला आम्ही जॉईन केलं होतं. त्या आस्थापनेमध्ये आम्हाला बोलून लगेच आमचे इंटरव्ह्यू वगैरे घेतले, त्यानंतर आम्हाला जॉईन केलं होतं.
जॉईन करूनही अद्यापर्यंत तुम्हाला एक तरी पेमेंट मिळालं का नाही?
अद्याप एकही पेमेंट मिळालं नाही. डिसेंबरच्या स्टार्टिंगची आमची जॉईनिंग आहे डिसेंबर 1 तारखेची, त्यानंतर आज फेब्रुवारी एंड होत आहे तरी पण आम्हाला पेमेंट नाही आहे.
आपण जाणून घेतलं की प्रशिक्षण घेऊन नोकरी लागली पण अद्याप त्याचा काहीही फायदा झालेला नाही आहे असं तरुणांचं म्हणणं आहे. आपण जाणून घेऊया सर्वांकडून की आपल्याला आलेले अनुभव कशा पद्धतीचे आहेत आणि काय नाही. आपण लाईक करा, कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका, कारण आपल्यालाही असा अनुभव आलेला असेल तर आमच्या माध्यमातून तुम्ही कमेंट करून सांगू इच्छिता. जय हिंद, जय महाराष्ट्र.